रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन श्री क्षेत्र शिर्डी येथे होत आहे. या संमेलना महाराष्ट्राच्या बरोबर इतर 8-9 राज्यातून वारकरी संप्रदायाचे पाईक बोलवले आहेत, त्यांचा सन्मानही केला जाणार आहे. 22 आणि 23 मार्च रोजी हे संमेलन होत असून या संमेलनाला यावेळी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्ष जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज हरिभक्त पारायण संजय महाराज देहूकर हे आहेत आणि स्वागताध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील हे आहेत. आणि हा उपक्रम संत साहित्य संमेलनाचा 2 दिवस भरगच्च रीतीने दिंडी, महिला हरिपाठ असतील, परिसंवाद असतील, कीर्तन भजन असेल, भारूड असेल, या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात होईल. उद्घाटन समारंभ होईल, सांगता समारंभ होईल आणि राज्यातील या संप्रदायाच्या संबंधातील अर्थमंत्री अजितदादा पवार, उदयरावजी सामंत मराठी भाषेचे आणि सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्राचे संजयजी शिरसाट आणि केंद्रीय रामदासजी आठवले आणि राम शिंदेसाहेब सभापती विधान परिषद यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि अत्यंत ऐतिहासिक असं हे 2 दिवसीय संमेलन होईल. यामध्ये खुल्या अधिवेशनात बऱ्याच प्रमाणात वारकरी संप्रदायाच्या मजबूतीसाठीचे विषय घेतले जातील आणि शासन दरबारी पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याकडे वारकरी साहित्य परिषदेचा कल राहील. यावर्षी कमीत कमी 15,000 लोक संत साहित्य संमेलनाला उपस्थित राहतील, कारण त्या पंचक्रोशीतले नगर, नाशिक, पुणे, संभाजीनगर, पुन्हा धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, ठाणे या भागातील लोक जास्त प्रमाणात येणार आहेत आणि 36 जिल्ह्यातील लोक असतील. आणि.